नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले मराठी व्याकरण या विषयाचे टॉपिक वाईज एकूण 4000 MCQ प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया MCQ police भरती मराठी व्याकरण. देवा तू मला आशीर्वाद दे या वाक्यातील तू हा शब्द काय आहे? देवा तू मला आशीर्वाद दे या वाक्यातील तू हा शब्द सर्वनाम आहे. अबब केवढा हा उंच मनोरा या वाक्यातील अबब हे कोणते अव्यय आहे? अबब केवढा हा उंच मनोरा या वाक्यातील अबब हे केवल प्रयोगी अव्यय आहे. खालीलपैकी क्रियाविशेषण अव्यय नसणारा गट ओळखा. आंबट, तिखट, तुरट हा गट क्रियाविशेषण अव्यय नाही. तो झटकन उठला या वाक्यातील क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार कोणता? तो झटकन उठला या वाक्यातील क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार रीतिवाचक आहे. खालीलपैकी विशेषनाम कोणते? भारत हे विशेषनाम आहे. गुरुजी म्हणाले की पृथ्वी सूर्याभोवती फिरते वाक्याचा प्रकार ओळखा. गुरुजी म्हणाले की पृथ्वी सूर्याभोवती फिरते वाक्याचा प्रकार मिश्र वाक्य आहे. समुद्र नामाचा प्रकार ओळखा. समुद्र हे सामान्य नाम आहे. खालीलपैकी कोणते भाववाचक नाम नाही? नगर हे भाववाचक नाम नाही. खालील दिलेल्या नामांपैकी विशेष नामाचा गट ओळखा. हिमालय, सुनील, नागपूर हा विशेष नामाचा गट आहे. दहशतवाद्यांनी क्रूरपणे तिघांचे बळी घेतले या वाक्यातील क्रूरपणे हा शब्द खालीलपैकी काय आहे? दहशतवाद्यांनी क्रूरपणे तिघांचे बळी घेतले या वाक्यातील क्रूरपणे हा शब्द क्रियाविशेषण आहे.
ज्याने करावे त्याने भरावे अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखा. ज्याने करावे त्याने भरावे अधोरेखित सर्वनामाचा प्रकार संबंधी सर्वनाम आहे. पुढीलपैकी सर्वनाम असलेला पर्याय निवडा. मी हा सर्वनाम असलेला पर्याय आहे. जे चकाकते ते सर्वच सोने नसते या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा सर्वनामाचा प्रकार कोणता? जे चकाकते ते सर्वच सोने नसते या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा सर्वनामाचा प्रकार संबंधी आहे. खालीलपैकी सामर्थ्यदर्शक क्रियापद ओळखा. पळवते हे सामर्थ्यदर्शक क्रियापद आहे. मला गोड आंबा आवडतो या वाक्यातील गोड शब्दाची जात ओळखा. मला गोड आंबा आवडतो या वाक्यातील गोड शब्दाची जात विशेषण आहे. चुप, चुपचाप, गुपचूप, गप ही सर्व कोणत्या प्रकारच्या केवलप्रयोगी अव्ययांची उदाहरणे आहेत? चुप, चुपचाप, गुपचूप, गप ही सर्व मौनदर्शक केवलप्रयोगी अव्ययाची उदाहरणे आहेत. महिलाही त्या मिरवणुकीत टिंबटिंब झाल्या. रिकाम्या जागी योग्य शब्द निवडा. महिलाही त्या मिरवणुकीत सहभागी झाल्या. पुढील शब्दांमध्ये क्रियापद कोणते? वाचतो हे क्रियापद आहे. प्रथम हे कोणते विशेषण आहे? प्रथम हे क्रमवाचक संख्या विशेषण आहे. ती मुलगी चांगली गाते या वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा. ती मुलगी चांगली गाते या वाक्यातील क्रियाविशेषण चांगली हे शब्द आहे. पुढील शब्दातील विशेषणाचा प्रकार ओळखा. 70वे वर्ष. 70वे वर्ष यातील विशेषणाचा प्रकार क्रमवाचक संख्या विशेषण आहे. पुढील विधाने वाचून वाक्यात अधोरेखित नामाचा प्रकार ओळखा. उत्तर ऑप्शन ए विशेषनाम, सामान्य नाम, विशेषनाम. विशेषनाम हिराने, सामान्य नाम देशमुखांना, विशेषनाम आनंद.
शाब्बास या शब्दाचा अव्ययाचा प्रकार सांगा. शाब्बास या शब्दाचा अव्ययाचा प्रकार प्रशंसादर्शक केवलप्रयोगी अव्यय आहे. खालीलपैकी भाववाचक नाम ओळखा. महागाई हे भाववाचक नाम आहे. खालीलपैकी दर्शक सर्वनाम ओळखा. हा हे दर्शक सर्वनाम आहे. त्याचे वागणे चांगले नाही यातील अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. त्याचे वागणे चांगले नाही यातील अधोरेखित शब्दाचा प्रकार धातुसाधित नाम आहे. अगर हे कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अव्यय आहे? अगर हे विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहे. खालील अधोरेखित शब्दाचा विशेषणाचा प्रकार ओळखा. म्हाताऱ्या माणसांचा आदर करावा. म्हाताऱ्या माणसांचा आदर करावा यातील अधोरेखित शब्द म्हाताऱ्या या विशेषणाचा प्रकार गुणविशेषण आहे. गंगा, सिंधू, चंद्रभागा ही कोणत्या प्रकारच्या नामाची उदाहरणे आहेत? गंगा, सिंधू, चंद्रभागा ही विशेषनाम या नामाची उदाहरणे आहेत. ते आता मार खात नाहीत या वाक्यातील अधोरेखित शब्द खालीलपैकी कशाचे उदाहरण आहेत? अधोरेखित शब्द खात, ते आता मार खात नाहीत या वाक्यातील अधोरेखित शब्द खात हे धातुसाधित कृदंत आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.